शरद आहे का? विठ्ठल. मित्रांनो बघा समोर पाहू शकतात तुम्ही चिचपाडे आपल्या मिल्का देखील आलेला आहे. बघू शकता तुम्ही मैदानामध्ये हरिग्रामच्या. बघू शकतात आपल्या आवडता नंदी आहे मित्रांनो. आपण कोणत्या पण मैदानामध्ये जातो या नंदीला पहिल्यांदा कव्हर करतो. बघू शकता तुम्ही बघा याचा रंग रूप बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. बघा तो मैदानासाठी सज्ज आहे. आणि आपले कॅमेरे बघू शकता तुम्ही कसा बघतोय बघा. हे बघा आपले भाऊ भाऊ लोक भेटलात बघू शकतात तुम्ही. भाऊ नमस्कार. कुठला नंदी आणलाय आज? काय नाव आहे याचा व्हाईटवाल्याचं? तुफान आलाय बघू शकता तुम्ही मैदानामध्ये. आजू कुठला कुठला आहे बघा. यो पण आहे मोरा ब्लॅकवाला ना मित्रांनो. बघा याचं नाव आहे मोरा आणि इकडे तुफान. दोन नंदी घेऊन आलेत मैदानासाठी. खूप सारे शुभेच्छा. चला मित्रांनो आता जाऊया पुढं, तुम्हाला दाखवतो बघा नंदी बघायला भेटेल. बघा बघा इकडे बघा काय नाव आहे दादा याचा? मित्रांनो बघा संजय आलाय बघू शकतात. कोल को कोलिकोपरकरांचा संजय आलेला आहे बघू शकता हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. आणि त्यांचे सर्व येथे पाहू शकतात मित्रपरिवार देखील आलेला आहे. आणि मित्रांनो आपले दादा देखील आलेले आहेत बघू शकतात तुम्ही. मुकेश नाईक दादा पाहू शकतात तुम्ही. कुठला कुठला घेऊन आले दादा आज?
आपलाच कोहली कोपरचा आहे, अमर पवारचा बैल सोन्या.
ओके. आणि आज
सोन्या आणि संजय पलणार.
ओके कसं काय नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन चांगलं आहे आमचं.
ओके खूप सारे शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो बघा चाललाय आता बघू शकतात बैल बघा मुकेश नाईक यांचा पाहू शकतात नंदी बघा कसला गरम करतात बघू शकतात तुम्ही. बाजूला काढ. हे बघा आता बघा गरम करायला घेतलंय.
हे बघा मित्रांनो, दोधानीकरांचा पण आलाय बघा, डिंग डॉंग ग्रुप दोधानी उपसरपंच चषक दोन हजार पंचवीस. आणि यो बारको हे बघा, आता बघा चालवलाय बैल. हे बघा बैला चालवल्यात. बघा आता बैला चालवल्यात. समोर बघू शकता दादा लोक आहेत, बघू शकतात तुम्ही. आता आपण विचारणार आहे, थोडीफार माहिती बघायला भेटेल तुम्हाला. इथे बघा दादा, इकडे बघा ना. दादा नमस्कार, बैलाचं नाव सांगा ना. मित्रांनो बघा अं, नंदी अं, बघू शकता तुम्ही, बैलाचं नाव खुर्ची आहे. अं, एक वेगळ्या पद्धतीचं नाव ऐकायला भेटतंय. आणि त्याचं नाव काय आहे व्हाईटवाल्याचा? टायगर. कुठनं आले दादा तुम्ही? ओके, अं, घरचेच आजात का? चला, खूप सारे शुभेच्छा मैदानासाठी.